वर्णन करतो वाटेल तुम्हा कोण व्यक्ती काय नाव. अरे वर्णन करतो वाटेल तुम्हा कोण व्यक्ती काय नाव. आणि राहुरी तालुका कवी मुंतोडे चिंचाळे माझे गाव. गाई वासरन कबूतर ससा, अरे कुत्रे मांजरे गौरन घोडी. आणि शेती करण्या गावाकडे आहे चलाक बैल जोडी. प्रवास करता, अरे प्रवास करता आयुष्याचा आणि गुंफी माणुसकीची माळ. आपल्यासारख्याचा सहवास लाभता जोडी तयाशी नाळ. आपल्यासारख्याचा सहवास लाभता जोडी तयाशी नाळ. ही माझी ओळख. आणि maza गाव कसं आहे ते तुम्हाला दोनच शब्दात ऐकवतो.
वा. वा वा.
त्या गावामध्ये, खेडेगावामध्ये महाल माडी नाही, सपराची घरं आहे, पण इतकी माणुसकी ओतप्रोत भरली ना त्याला मापच नाही. तुमची लाख कोटीची गाडी असू द्या हो, पण तुमच्या स्वागतासाठी सर्जा राजाची बैलगाडी आहे.
वा वा.
तिथं गाद्या गिरद्या अजिबात नाही. तिथं आथरायला पोत आहे, शेणामातीने सारवलेली घरं आहे, परंतु जिव्हाळा प्रेम मात्र खूप आहे. त्यामुळे तिथल्या माणसाची जीवन नौका, जीवन प्रवास आरामात पैल तीर गाठते, काहीच अडचण येत नाही. कष्टाची भाजी भाकरीच आहे, पण ती पाची पकवानाला मागं सारते बरं. गावरान गाईचं दूध आहे ना, त्याला अमृतापेक्षा जास्त चव आहे. पण हे सर्व वर्णन आता पुढच्या पिढीला सांगितलं ना, त्यांना ती दंतकथा वाटेल, ते खरंही वाटणार नाही. तिथला वेश जर पाहिला तर धोतर फेटा बंडी असा वेश आहे, पण असं सुख आणि समाधान किती देश फिरावं तिथे मिळणार नाही. म्हणून ह्या खेडेगावाची नोंद इतिहासामध्ये व्हायला पाहिजे असं मी म्हटलंय. ऐकूया माझा खेडेगाव. लाखात एक हिरा शोभतो अन माझा खेडेगाव. अरे लाखात एक हिरा शोभतो माझा खेडेगाव. अन नकाच ऐकू नुसतं कानानं डोळ्यानं पाहूया राव. नकाच ऐकू नुसतं कानानं डोळ्यानं पाहूया राव. महाल माडी स्वप्नीही नाही आणि तिथं सपराची घर. अरे महाल माडी स्वप्नीही नाही तिथं सपराची घर. आणि माणुसकीला जागा कोरली प्रत्येक हृदयी बर. माणुसकीला जागा कोरली प्रत्येक हृदयी बर. लाख कोटीची असेल तुमची आणि आरामदायी गाडी. अरे लाख कोटीची असेल तुमची आरामदायी गाडी. अरे सर्जा राजाची स्वागताला येशीवर बैल जोडी. सर्जा राजाची स्वागताला येशीवर बैल जोडी. शेणा मातीचं सडा सारवण आणि बसण्यासाठी पोत. अरे शेणा मातीचं सडा सारवण बसण्यासाठी पोत. आणि धुवून जाईल अहंकार मन त्याच बरोबर कोत. धुवून जाईल अहंकार मन त्याच बरोबर कोत. पहिलं तीर गाठी आरामात आणि तिथं जीवनाची नाव. पहिलं तीर गाठी आरामात तिथं जीवनाची नाव. आणि लाखात एक हिरा शोभतो माझा खेडेगाव. लाखात एक हिरा शोभतो माझा खेडेगाव. कष्टाची ही भाजी भाकरी आणि खाण्याकरी आग्रह दाट. तिथं माणूस की भारी बरं.
कष्टाची ही भाजी भाकरी आणि खाण्या करी आग्रह दाट. अरे फिका पडतो त्याच्या समोर पकवानाचा थाट, फिका पडतो त्याच्या समोर पकवानाचा थाट. दूध गावरान गाई आणि त्याला अमृताची चव, दूध गावरान गाई त्याला अमृताची चव. अरे पुढच्या पिढीला दंतकथा ही वर्णन वाटेल नव, पुढच्या पिढीला दंतकथा ही वर्णन वाटेल नव. डोईवर फेटण धोतर बंडी आणि असा तिथला वेश. अरे डोईवर फेटण धोतर बंडी असा तिथला वेश. अरे सुख मिळणार नाही असं तुम्ही किती फिरा हो देश, सुख मिळणार नाही असं तुम्ही किती फिरा हो देश. मग एवढं जर सुंदर गाव आहे तर त्याची नोंद व्हायला पाहिजे की नाही? अरे इतिहासाच्या पानावरती आणि लिहू पहिलंच त्याचं नाव. अरे इतिहासाच्या पानावरती आणि लिहू पहिलंच त्याचं नाव. आणि लाखात एक हिरा शोभतो माझा खेडेगाव, लाखात एक हिरा शोभतो आणि माझा खेडेगाव. धन्यवाद.